खासदार
खासदार आता मला वाटतं निंबाळकर आहे.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
काय नाही आलं सुद्धा ना आमच्या जेवणाला, बघितलंच नाही आम्ही खासदार.
मामा राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार?
ते कुठे काय हुडकावं लागेल त्याला, कुठे ती
माहित नाही.
नाही का गेला शिक्का मारून घेऊन गेलाय, ते अजून माघारीच नाही आलाय.
अं, रणजित सिंह निंबाळकर खासदार आहेत म्हणते.
हो, ते तसलं तिकडला साताऱ्याकडला.
आपण त्यांना विचारूया. नमस्कार हो.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
खासदार निंबाळकर आहेत, पण आम्हाला दिसत नाही कुठं ते खासदार. आम्हाला काय झालंय माहिती, कामच केलं नाही त्या खासदारांनी. चालू खासदार निंबाळकर आहे मान्य आहे आम्हाला, दिसत नाही आम्हाला, येतच नाही.
येत नाहीत. जेऊर मधले काय प्रश्न आहेत की ते अजून मार्गी लागले नाहीत? काय वाटतं?
त्याला खंबीर आमचे नारायण पाटील नेते खंबीर आहेत त्याला मार्गी लावायला. खासदार मार्फत काय आम्हाला जसं प्रतिसाद मिळाला नाही.
अं, तुमच्या जेऊर भागात खासदार साहेबांनी काय काय काम केली?
काहीही कामं केली नाही. त्याचं काम होतं ते कधी चांगल्याच रस्त्याने जातात, चांगल्याच रस्त्याने येतात.
नमस्कार, Times Nine Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जेऊर तालुका करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. जेऊरच्या आठवडी बाजारात आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी किती विकास कामं केली, इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, इथल्या जनतेच्या मागण्या काय आहेत, हे आपण इथल्या मतदारांना थेट आठवडी बाजारात जाऊन विचारणार आहोत. जेऊरकरांशी आज आपण रोखठोक चर्चा करणार आहोत. काका राम राम.
राम राम.
इथलेच का?
हो, इथलंच मी.
कोण आहेत खासदार साहेब?
खासदार रणजितसिंह निंबाळकर.
काय काय विकास काम केले साहेबांनी?
काय विकास काम काय एवढे झालेच नाहीत. काय काय कधी आलेलं पाहिलंच नाही.
येते तरी का? जेऊरमध्ये काय असे प्रश्न आहेत की जे अजून मार्गी लागले नाहीत, हे बाबा प्रश्न सुटावा असं तुमचं म्हणणं आहे?
बरेचसे प्रश्न आहेत तसे, पण काही कामच झाले नाहीत खासदार ह्याच्यातून. त्यांनी काय म्हणजे सहभाग घेतला नाही. बरेचसे लिफ्टची कामं व्हायला पाहिजे होती, लाईटचा प्रश्न सुटलेला नाही, रस्त्याची कामं तशीच पडलेली आहेत, लोकांना खडतर रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. ही कामं त्यांनी करायला पाहिजे होती, काही केलेली नाही.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतंय कोण असावा खासदार?
अं, खासदार दुसरा असावा. असं काम न करणारा, कधी भेट न देणारा खासदार काय कामाचा?
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे सध्या यावेळी सध्या, काय वाटतं?
तो ज- करतील की ते धडाडीने धडाडीने काम करतील. त्यांनी इथं आबांना पाठिंबा म्हणजे सहकार्य केलेलं आहे. भरपूर काम अं, करण्यासारखी ती व्यक्ती आहे.
काय काय कामं केलीत मोहिते पाटलांनी?
मोहिते पाटलांनी बरीचशी कामं, त्यांचा गटच अं, पहिला या अं, तालुक्यामध्ये अं, सक्रिय आहे. आबांना पण भरपूर त्यांनी पाठबळ दिलेलं आहे.
नारायणाबा पाटलांबद्दल बोलतोय.
अं, नारायण आबा पाटलांनाच त्यांनी सहकार्य केलेलं आहे. नारायण आबा पाटलासारखा माणूस म्हणजे आमदार होणं फार गरजेची, काळाचीच गरज आहे. कारण त्यांनी जे कामं केली त्या पंचवार्षिक एवढी कामं पाठीमागच्याही कुठल्या आमदारने केली नसतील, पुढे कोण करू शकणार नाही. तरी नारायण आबा हेच आमदार व्हायला पाहिजे असे आमची नितांत इच्छा आहे.
मामा राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार?
ते कुठे काय हुडकावं लागेल त्याला, कुठे ती
माहित नाही.
नाही, कवा गेला शिक्का मारून घेऊन गेलाय ते अजून माघारीच नाही आला इकडे.
अं, रणजित सिंह निंबाळकर खासदार आहेत म्हणते.
हो, ते तसलं तिकडला सा- साताऱ्याकडला.
काय काय काम केलेत खासदार साहेबांनी?
काय केलंय तेव्हा? मी आला नाही अजून तर खासदार का काम करतोय तेव्हा?
मग आता काय वाटतं, दोन महिन्यानंतर निवडणूक आहे.
आता दोन महिन्यांनी कोण देतंय काय माहिती तेव्हा कोण येतंय. मोहिते पाटील आला तर बरं होईल.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे.
आला तर बरं होईल.
होतील खासदार?
नक्की.
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या जेऊर भागात?
लय काम आहे त्यांची. त्यांचं कामाला म्हणजे काय ते आलं की कामच परत टाकताय ती, येतंय ते.
मतदार आहेत, आपण तरुणांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार भाया.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
अ, रणजित निंबाळकर.
काय काय विकास कामं केलेत खासदार साहेबांनी?
करमाळ्या तालुक्यात काहीच विकास कामे झाली नाहीत, म्हणजे कामं बरीचशी राहिलीत, विकास झालेला नाही म्हणावा असा.
येते तरी का खासदार साहेब?
नाहीत येत. गाव दौऱ्यावर भेट दौरा कधी नाही त्यांनी केला.
काय वाटतं, जेऊर भागातली काय काम आहेत की जे अजून पेंडिंग आहेत, काय वाटतं?
रस्ते, लाईट, म्हणजे अशी बरीचशी कामं पाठीमागं राहिलीत. हा.
दोन महिन्यानंतर लोकसभेचा आता निवडणूक आहे, काय वाटतं कोण असावं खासदार?
मोहिते पाटील असावं असं वाटतं.
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या भागात?
बघायला गेलं तर गेले वीस पंचवीस वर्षे झालं तालुक्याला माहिती किंवा सोलापूर संपूर्ण जिल्ह्याला माहिती. त्यांचा राजकीय वारसा चांगला आहे किंवा त्यांचं राजकीय राजकारणात त्यांची काम चांगल्या प्रकारे आहेत किंवा त्यांचं मा माजी आमदार नारायणआबा पाटील यांना सहकार्य वेळोवेळी असतं किंवा आजीनाथ कारखाना असो त्याला मार्गदर्शन किंवा सहकार्य पाठिंबा देतात.
त्यांच्याच परिवारातील मोहिते प- पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं निवडून येतील का?
शंभर टक्के निवडून येणार.
या ठिकाणी एक चाचा आहेत, आपण त्यांना विचारूया. चाचा, अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
अं, काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय आमच्याकडे जर नाही आली बाबा कामं त्यांची काय.
येते तरी का?
नाही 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 आली.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या खासदारकीच्या, काय वाटतं कोण खासदार असं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय काम केली?
आ ते आमचे आबा आमदार आहेत ना, ते आबा बरं असतात, ते त्या आबामुळं आम्ही त्यांच्या मागं चलतो.
काय वाटतंय मग आता धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, होतील काय खासदार?
होतील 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 होतील.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजितसिंह निंबाळकर.
काय काय विकास कामं केलीत गेल्या साडेचार वर्षात खासदार साहेबांनी तुमच्या जेऊर गावात?
जेऊर गावात तर खासदार साहेबांच्या निधीतून म्हणलं तर कुठलंच अं, ठोस असं काम काय आम्हाला आतापर्यंत पाहायला मिळालेलं नाही.
बऱ्याच वेळा त्याला निवेदनं देण्यात आली, बऱ्याच वेळा त्यांच्याशी पाठपुरावा करण्याचा पण प्रयत्न केला, पण जेऊरसाठी म्हणून खास असं काय त्यांनी हे केलेलं नाही. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्या पाठीमागं आता ते रेल्वे बोर्डाचे सदस्य आहेत. रेल्वे बोर्डाचे सदस्य असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे वारंवार अं, हुतात्मा गाडी थांबायसाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यात पण त्यांचा असा पाहिजे तसा काही रिस्पॉन्स आम्हाला मिळेना झालाय. फक्त एवढे दिवस थांबा, तेवढे दिवस थांबा. आम्ही अगदी आंदोलन करण्याच्या तयारीत होतो. त्यावेळेस सुद्धा त्यांनी आम्हाला आंदोलनाच्या टायमाला सांगितलं की जरा थोडंसं थांबा आणि मग हे करू. पण अजून आता ते दिवस सुद्धा निघून गेल्यात, परंतु पण काय अजून हुतात्मा गाडी आमच्या इथं काय थांबलेली नाही. खूप प्रयत्न करतोय पण काय ते हो- होत नाही. कारण जेऊर सारख्या ठिकाणी जवळजवळ करमाळा, परांडा, जामखेड या तीन तालुक्यातील लोक या जेऊर ठिकाणी रेल्वे प्रवास करतायत, परंतु हुतात्मासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांना वारंवार आम्ही निवेदन देतोय.
खासदार साहेब तर सध्या म्हणतात की ते टॉप टेन मध्ये आहेत, आठव्या नंबरला आहेत.
आता तुम्ही पाठीमागं जर त्यांचा निधीच्या बाबतीतला जर सर्वे जर तुम्ही पाहिला असेल, वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून डिस्प्ले झाला होता कुठल्या खासदाराला किती, तर सगळ्यात लोएस्ट म्हटलं तर रणजित सिंह निंबाळकर असतील असं. तर आमच्या तर निदर्शनास आम्ही जेव्हा टीव्हीवरतीच पाहतो त्यावेळेस तर एकदम खालची एकदम लोएस्ट ह्याच्यामध्ये टेन मध्ये म्हणलं तर चालेल.
आता मग दोन महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतंय कोण असावा खासदार?
आता ज्या दोन महिन्यानंतर ज्या काही इलेक्शन लागणार आहेत किंवा हे होणार आहेत, तर आम्हाला असं वाटतं की आमच्या स्थानिकचा उमेदवार असावा. त्याच्यामध्ये सातत्यानं आमच्या तरुण वर्गाची तर अशी मागणी आहे की मोहिते पाटील ह्यामध्ये त्यांनी सक्रिय व्हावं आणि मोहिते पाटलाच्या कुटुंबातील कुठलाही उमेदवार या निवडणुकीसाठी उभा राहावा आणि तो उमेदवार सक्षमपणे या माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून आणि माढा लोकसभेला न्याय देणारा उमेदवार जर म्हटलं तर एक अगदी धैर्यशील भैया मोहिते पाटील जर म्हटलं तर एक तो त्या व्यक्ती अशा आहेत की क्रीडा क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या, सांस्कृतिक क्षेत्र असू द्या, त्या तिन्ही क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व जर म्हटलं तर धैर्यशील भैया मोहिते पाटील आहेत.
करमाळा तालुक्यास तालुक्यासाठी मोहिते पाटलांचं काय योगदान आहे, काय वाटतं?
करमाळा तालुक्याच्या जर विकासासाठी जर योगदान जर म्हटलं, आता सध्या विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजित सिंह मोहिते पाटील आहेत. आता माजी आमदार नारायणआबा पाटील यांच्या माध्यमातून रणजित सिंह मोहिते पाटील यांच्याशी संपर्क करून करमाळा तालुक्यासाठी विधान परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांसाठी आबांच्या माध्यमातून रणजितदादाच्या प्रयत्नातून या तालुक्यासाठी विकास निधी आणला जातो. आणि सध्या या अधिवेशनामध्ये बराचसा कोटी हे या तालुक्यासाठी त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांनी या तालुक्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल मी एक ग्रामस्थ म्हणून किंवा एक युवक कार्यकर्ता म्हणून मी रणजितसिंह मोहिते पाटलांचं या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो.
विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांनी गेल्या साडेचार वर्षात काय कामं केलीत जेऊरसाठी?
जेऊरसाठी म्हटलं तर तसं जर त्यांचं शून्यच आहे. आणि तालुक्याचा जर तुम्ही विचार विचारत असाल, तालुक्याबद्दल जर बोलत असाल तर जे नारायणआबा पाटील यांनी जी काही कामं केलेली आहेत तेच कामं. दुसरी गोष्ट, ह्या तालुक्यामध्ये विजेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यासाठी सुद्धा विद्यमान आमदारांनी कधी प्रयत्न केलेला नाहीत. त्याच्यानंतर दहेगाव उपसा सिंचनचा जर विचार केला की ठराविक गावांनाच फक्त त्यांच्या फेवरमधल्या गावांनाच पाण्याची योजना किंवा ते पाणी देण्याचा प्रयत्न केला जातो, इतर गावं त्यापासून वंचित आहेत. आणि दहेगाव उपसा सिंचनचं अतिशय म्हणजे फक्त योजना आबांनी चालू केली, परंतु त्या योजनेचा आबांच्या काळात जसा संपूर्ण पूर्व भागाला जसा त्याचा फायदा झाला तसा फायदा यावेळेस म्हणजे विद्यमान आमदाराकडून केला जात नाही.
करमाळा तालुक्यातून मग आता येणाऱ्या निवडणुका विधानसभेच्या गेल्या पुढच्या सहा सात महिन्यानंतर आहेत, लोकसभेच्या दोन महिन्यानंतर आहेत, काय वाटतं इथले लोकप्रतिनिधी कोण असावेत, काय वाटतं?
आता विधानसभेचा जर विचारत असाल तर विधानसभेला माजी आमदार नारायणआबा पाटील हेच पुन्हा एकदा ह्या तालुक्यासाठी आमदार होणार आहेत आणि होतील. कारण त्यांनी जो रस्त्याचा विकास केलेला असेल, पाण्याचा दहेगावची उपसा सिंचन योजना चालू केलेली असेल, उगाच त्यांना जनतेनेच रोड किंग, त्याचबरोबर पाणीदार आमदार, ह्या ज्या काही जनतेने ज्या उपाधी दिलेल्या आहेत त्याच उपाध्या किंवा त्याच अनुषंगानं आबा नसल्यामुळं या पाच वर्षामध्ये करमाळा तालुक्यात जवळजवळ पंचवीस वर्षाच्या बॅकफुटला गेलं असं मला वाटतं.
तरुणाईमध्ये विद्यमान आमदार आणि खासदार यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. आपण आणखी पुढे जाऊया, आणखी इथल्या मतदारांना विचारूया काय नक्की त्यांना वाटतं, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार?
नमस्कार. खासदार निंबाळकर आहेत, पण आम्हाला दिसत नाहीत कुठं ते खासदार. आम्हाला काय झालंय माहिती, कामच केलं नाही त्या खासदारांनी चालू आहे ते. खासदार निंबाळकर आहे मान्य आहे आम्हाला, पण दिसत नाही ना आम्हाला इथं.
येत नाहीत.
येतच नाही इकडे.
जेऊर मधले काय प्रश्न आहेत की ते अजून मार्गी लागले नाहीत, काय वाटतं?
त्याला खंबीर आमचे नारायण पाटील नेते खंबीर आहेत त्याला मार्गी लावायला, पण खासदार मार्फत काय आम्हाला जसं प्रतिसाद मिळाला नाही.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय कामं केली?
मोहिते पाटीलांनी नदीजोड प्रकल्प केलेत काय, त्याच्यामुळे शेतकऱ्याला बराचसा फायदा होईल. आईनाथ कारखान्यात लक्ष घातलंय, त्याच्यामुळे कारखान्याचा फायदा होईल, शेतकऱ्याचा फायदा होईल इथल्या.
कृष्णा भीमा स्थिरीकरण मंजूर झालंय,
मोहिते पाटलाचे पुण्य आहे ते.
त्यांच्याच परिवारातील धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे खासदारकीसाठी, काय वाटतं?
दादा मोहिते पाटील.
कुणी असू दे, मोहिते पाटील परिवारातील निवडून येणार. एक शेतकरी आहेत माल विक्रीसाठी आलेला, आपण त्यांना विचारूया काय परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतीमालाला भाव नाही, महागाई वाढली, काय वाटतं?
सध्या महागाई जरी वाढली त्याला सरकारचे धोरण कारणीभूत आहेत असं वाटतंय.
सरकार जबाबदार.
जबाबदार.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
खासदार साहेबांनी बऱ्यापैकी कामं केल्यात, पण त्यांनी आमच्या गावाचा रेल्वेचा प्रश्न मार्गी लावावा ही आमची इच्छा आहे. होतात नाही
हुतात्मा एक्सप्रेस थांबली पाहिजे.
थांबले पाहिजे ही आमची मागणी आहे.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न काय?
शेतीचं पाण्याला उजनीचं आहे, पण उजनी आता मायनस मध्ये गेली. सध्या प्रशासनाच्या आडमोठ्या भूमिकेमुळं उजनीच्या पाण्याचं नियोजन क- प्रशासनाला करताना आल्यामुळं भविष्यामध्ये एप्रिल मे मध्ये भयानक पाणी टंचाई जाणवेल असा अंदाज आहे.
दोन महिन्यानंतर आता निवडणूक आहे, त्या काय वाटतंय कोण खासदार होईल?
स- सध्या तरी निंबाळकरांचं पारडं जरा बऱ्यापैकी जड वाटतंय, कारण त्यांना बऱ्यापैकी सत्ताधारी आमदार आहेत त्यांच्या बाजूने या पाच सहा तालुक्यात ते बरे वाटतात.
कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प मंजूर झालाय, विजयदादा त्याचे जनक आहेत, काय वाटतं मग?
कृष्णा भीमा स्थिरीकरण जरी प्रकल्प जरी झाला असला पण ते मोठा प्रकल्प आहे, ते जवळजवळ दहा ते वीस वर्ष झाला आम्ही ऐकतोय कृष्णा भीमा हिचा, परंतु विजयदादांचा मांडला होता की उजनीतला गाळ काढायचा आणि त्याच्या त्याच्यावरती प्रकल्प हे करायचा, त्याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
आता मग खासदार अं, निंबाळकरच होतील.
जर पक्षाने त्यांना तिकीट दिलं तर निंबाळकर होतीलच की.
धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे, काय होईल मग?
धैर्यशील पाटील बी मोहिते घराण्याचं अं, जवळजवळ या जिल्ह्यावर पंचवीस वर्षापासूनच वर्चस्व आहे किंवा त्यांचं राजकारण हे आहे. धैर्यशील भाईला जरी तिकीट दिलं तर धैर्यशील भाई सुद्धा होतील, पण निवडून शंभर टक्के कोणी तिकीट दिलं भाजपने ते निवडून येणार.
निवडून येतील. भाजपाने तिकीट दिलं तर अं, खासदार निंबाळकर पुन्हा खासदार होतील आणि धैर्यशील बायांना जर दिलं तर ते नवीन खासदार बनतील असं सुद्धा शेतकरी म्हणतोय. कोण आहेत खासदार साहेब?
यंदा खासदार अ, राजेराव निंबाळकर हे फलटणचेच प्रॉपर.
काय काय विकास काम केलेत खासदार साहेबांनी?
विकासाचे काम आहे तर असं काय एवढं बघून आलं नाही. एवढं काय या पाच वर्षात तर विकासाचे काम तरी करो कोरोनामध्ये थोडं विकासाचे काम केले त्यांनी, पण त्यानंतर त्या खासदार साहेबाचं एवढं काय दिसून आलेलं नाही.
येतच नाहीत.
हा, येत नाही. त्यांच्या ऑफिसवर असतात पण एवढं काय पब्लिक मध्ये येत नाही ते जास्त करून, कारण पब्लिक जे स- समस्या आहे ते पब्लिक मध्ये जाऊनच कर- करणार.
काय वाटतं करमाळा तालुक्यात काय अडचणी आहेत?
करमाळा तालुक्यामध्ये रस्त्याची कामे, पाण्याची कामे, त्यानंतर एक जनजीवनामध्ये आर्थिक व्यवस्थामध्ये थोडे कोरोनानंतर जरा थोडे खराब झालेले आहे. तर यावेळेस अ, खासदारकी जरा नवीन तिरंगा लढत होणार आहे. तर अ, असं यंदा असं लोकांचे मत आहे की जरा नवीन खासदार बघून काहीतरी विकासाचे काम आहेत ओढ होत आहे.
महाविकास आघाडीचा होईल का भाजपचा होईल खासदार?
महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडीमध्ये कोणाचा होईल काय वाटतं?
आता अभय सिंह जगताप तर यंदा उभारलेले आहेत, तरी बघू यंदा काय होतंय. अजून एवढे त्यांचे विकासाची कामे चालू आहेत. त्यानंतर जे विकासाची कामं करताय ते पाच वर्ष कंटिन्यू झाले पाहिजे.
तरुणाला संधी मिळाली पाहिजे यावेळी.
तरुणाला संधी शंभर टक्के भेटली पाहिजे, कारण काय, तरुणांचे मत, तरुणांचे व्यक्तिमत्व हे कळले पाहिजे.
शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय दर आहे का नाही हा शेतमालाला?
नाही ना, कमी दर आहे सध्या तर.
काय केलं पाहिजे सरकारने?
सरकारने वाढवला पाहिजे दर याच्यात काहीतरी.
कोण आहेत खासदार साहेब तुमचे?
निंबाळकर साहेब आहेत.
काय काय विकास काम केलेत खासदार साहेब?
काही सुद्धा नाही जास्त केलं.
येते तरी का?
काही सांगता येत नाही.
जेऊर परिसरात पा शेतीच्या पाण्याचा प्रश्न काय?
शेतीच्या पाण्याचा कमी आहे.
पाणी कमी आहे.
कमी आहे.
काय वाटतं का नाही एखादी शासनाने योजना आणावी, कुकडीचं पाणी वळवावं काय?
वळवलेलं आहे की पहिल्या इथलं, पण ते कमी येत आहे.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं कोण खासदार असावं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय कामं केली?
केलेत ना पूर्वीची कामं, जुनी कामं.
त्यांच्याच परिवारातील धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, होतील काय खासदार?
होतील ना शंभर.
काका राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार?
खासदार आता ते ते काले बघितलंच नाहीत म्या. काय ते उदय काय आहे ते लिंबाळकर बघितलंच नाहीत, आलेच नाहीत कधी.
निंबाळकर. काय काय कामं केलीत? आले नाही म्हणल्यावर काम.
अहो दिसलंच नाहीत मला ते. कामच राहिले लांब, कधी नजर भेटत चालली आमची.
काय वाटतं तुमच्या भागातल्या काय समस्या आहेत त्याच्या अजून सुटाय पाहिजे?
अहो लय समस्या आहेत आमच्या भागात. लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. काय कधी त्यांनी भेटच दिली नाही कुठल्या गावांना. आम्ही बघितलंच नाही त्यांना आणि आलेलं तर.
संजय मामा येते,
संजय मामा तरी कधी येतात ते? वर्षातनं सहा महिन्यांना करमाळ्याला एकदा येतात.
कामं केलीत.
कशाची काम आहे ती?
काय वाटतं मग आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या कोण खासदार असं वाटतं?
आता खासदार बघा मोहिते पाटील असावत. आम्हाला मोहिते पाटील मागे बी होतं आणि व्यवस्थित कामं त्यांनी चांगली केलेली आहेत.
काय काय कामं केली?
अहो रस्त्याची कामं केलेली, लाईटीची कामं केलेली, पाण्याचा प्रश्न सोडलेला आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, त्यांचे पुतणे, काय वाटतं
चांगले आहेत ना, येतील ना, येतील ना.
निवडून येतील?
अनमुल्ला.
इथलेच काय?
हो, इथले.
कोण आहेत खासदार?
खासदार आता ते काय त्याचं नाव? निंबाळकर, नाईक निंबाळकर.
काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय नाही, ती एकदाच एकदाच मत मागाय आल्यात, नंतर त्याच्यानंतर मतच मागाय आले नाही.
काय काय प्रश्न आहेत जेऊरचे, काय समस्या आहेत की ज्या सुटल्या पाहिजेत असं वाटतं?
रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, बाकीचं काय बरीच काय काम आहे ती, किरकोळ सुरकोळ बरीच काय काम आहे ती सगळ्या. हा.
दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं कोण असावं खासदार?
अं, विजयसिंह मोहिते पाटील असावा.
विजयदादा.
हा, विजय दादा. हा,
विजयदादांनी काय कामं केलीत या भागात?
बरीच काय कामं केलेली आहेत पहिले. आणि नारायण पाटील आमदार असावा.
नारायणाबा आमदार पाहिजे.
आमदार असावा.
संजय मामाने काय काम केले?
काय ते आलेच नाही तिथं, कवाच आलंच नाही. संजय मामा आम्ही कसले ते बघितलंच नाही तिथं, कधीच आलं नाही.
धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे खासदार केला, काय वाटतं?
काय बघू विचार.
निवडून येतील का?
आता ते अकलूजचे मोहिते पाटील आहेत म्हणल्यावर काय विचार करायचं काही नाहीच. आमचं म्हणणंच आहे की धैर्यशील मोहिते पाटील ह्या वेळेस खासदारकीला उभं राहून त्यांना आम्ही निवडून देऊ, ही आमची इच्छा आहे. आणि आमदारकीसाठी माजी आमदार नारायण आबा पाटील यांनी यांच्या काळात अं, <clears throat> भरपूर रस्त्याची कामं केलीत आणि अं, पाण्याची पण भरपूर कामं केलीत तालुक्यात. त्यांच्या एवढा निधी आतापर्यंत मला वाटतं महाराष्ट्रात पाच नंबरला आहेत नारायण आबा पाटील. निधीसाठी निधी आ- मंजूर करून आणलाय त्यांनी.
हा, बोला.
आमचा पूर्णपणे मुस्कर्मा तालुक्यातून करमाळा तालुक्यातून मुस्लिम
आमचा करमाळ्या तालुक्यातून आमचा मुस्लिम समाजाचा पूर्ण पाठिंबा नारायण आबा पाटील यांना दोन हजार चोवीसच्या विधान परिषद मध्ये राहील.
नारायण पाटलाला राहील आमचा राहील आबाला.
आमदारकीला नारायणाबा पाटील पाहिजेत आणि खासदारकीला मोहिते पाटील पाहिजेत असं जेऊरकरांचं म्हणणं आहे. काका राम राम.
राम राम.
काय नाव?
गैबी साहेब बसमुल्ला.
कोण आहेत खासदार?
खासदार आता मला वाटतं निंबाळकर आहे.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
काय नाही आलं सुद्धा ना आमच्या जेवराला, बघितलंच नाही आम्ही खासदार.
आता दोन महिन्यांनी निवडणूक आहे, त्या काय वाटतंय मग?
मग धैर्यशील मोहिते पाटला खासदार केलं तिकीट द्यावा.
मोहिते पाटलांनी काय कामं केली?
लय केले. अहो आता पाऊस पाणी आमच्याकडे आणते म्हणून त्याची आम्हाला गरज आहे.
निवडून येतील?
येतील शंभर टक्के.
संजय मामाने काय काम केले?
संजय मामा अजून आम्हाला दिसलेच नाही. पन्नास रुपये मिळवा दे आणि संजय मामा बघायला मिळवा.
मग आता कोण आमदार पाहिजे?
नारायण पाटील आमदार पाहिजे.
कुपनर.
कोण आहेत खासदार साहेब?
रणजित निंबाळकर.
काय काय कामं केली?
काय नाही, झिरो.
आलेत का तरी?
नाही नाही, एकदा निवडून गेले ते आलेच नाहीत परत.
दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं?
काय आता त्यांना यायला इकडं लोकांच्या समोर अं, तोंड दावाय सुद्धा जागा नाही.
खासदार कोण असावा?
धैर्यशील मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय कामं केली?
चांगले काम, विजयदादा असताना चांगली कामं केली, न मागता कामं केली.
कृष्णा भीमा स्थिरीकरण मंजूर झाले, काय वाटतं?
सगळं श्रेय विजयदादांना जातं.
निवडून येतील?
शंभर टक्के.
अ, जेऊर ग्रामपंचायत परिसरात आपण आहोत. या ठिकाणी अ, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. आपण त्यांना विचारूया विद्यमान खासदारांनी इथं काय कामं केली ते येतात का? या ठिकाणी अ, अ, एक काका आहेत, आपण काकांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
खासदार निंबाळकर आहेत.
अ, तुमच्या जेऊर भागात खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
काहीही कामं केली नाहीत. रस्त्याचं काम होतं ते कधी चांगल्याच रस्त्याने जात्यात, चांगल्याच रस्त्याने येतात, खराब रस्त्याने ते कधी आलं नाही बरं का. चिखलठाण जेऊर रोड आजपर्यंत मला वाटतंय वीस वर्ष झालं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही त्यांनी बरं का. ते कधी या म्हणावा बघाय बरं का.
अशा गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे त्यांनी. काय
आता काय वाटतं मग दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या कोण उमेदवार असावा?
काय आता मला वाटतं मीच उभा राहावं.
चांगली गोष्ट आहे, लोकशाही.
हा, तीच की लोकशाही आहे. कशाला त्यांना लोकांना वाजवण्यापेक्षा
काय काय विकास काम जेऊर मधली काय काय विकास काम आहेत की तुम्ही अं, उभा राहिल्यानंतर ते पूर्ण करणार?
नाही, सगळीच करू ना. आता ते उभं राहिल्यानंतर अं, ध्यानात येते ते काय काय करायचे. गरिबांनी नाही काय जमत परत. होय, मग त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, त्यांनी आमच्या प्रचार, आम्ही त्यांचा प्रचार करू शकतो, ते का आमचा करू शकत?
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
निंबाळकरांनी आमच्या प्रचाराला यावं, मग मोहिते पाटलांनी बी यावं.
काय अं, जेऊरची परिस्थिती आहे? नमस्कार.
मी आहे वरकटणे गावचं, जेऊरपासून एक दहा किलोमीटर गाव आहे आमचं. तर आमच्या गावात पंधराशे मतदान आहे. तर आम्ही विजयदादा आणि नारायणाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. तर खासदार नाईक निंबाळकरांना एकही रुपया वरकडण्याला आतापर्यंत दिला नाही. आम्ही वारंवार पाठपुरावा करून कुठलंही उत्तर देत नाहीत, फॉरवर्ड करतात, कॉल उचलत नाहीत. आणि विजयदादामुळे ना नारायणाबामुळे मतदान दिलेलं आहे आम्ही. आणि दहीगाव उपसा सिंचन असन, कुकडीचं पाण्याचा विषय असन, करमाळा तालुक्यातील मराठा आरक्षणाचा विषय असन, खासदार साहेब कुठलंही लक्ष देत नाहीत किंवा फोन उचलत नाहीत लोकांचे, आणि उचलले तरी फॉरवर्ड करतात, ती हे उत्तर देत नाही. तर आम्ही सामान्य जनता ही त्यांना दोन हजार चोवीस ला खासदार असल्यामुळं आतापर्यंत, आता दोन हजार चोवीस ला इलेक्शन आले तर त्याला त्याची जागा त्याला खासदार साहेबाला दाखवून देणं. आमदार साहेब बी आठवडे बाजारासारखे येतात, आ, एक वाजता येतात आणि चार वाजता निघून जातात करमाळ्यातनच. कुठल्याही गावाला भेट देत नाहीत आमदार संजय मामा शिंदे, आणि खासदार बी देत नाहीत. ह्या तालुक्याला वालीच राहिलेला नाही कोणी. तर ह्या तालुक्याला वाली सोलापूर जिल्ह्याचे अ, युवा नेतृत्व रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा अ, काम करीत आहे. आणि करमाळा तालुक्यातील भविष्य काळात मोहिते पाटील ह्या विचाराचाच खासदार असन आणि नारायणाबा पाटील ही आमदार पाहिजे तो दोन हजार चोवीस ला. या काळाची गरज आहे. दहीगाव उपसा सिंचनासारखी योजना ही पूर्व भागाची योजना आहे. हे आम्हाला टेलला पाणी अजिबात मिळालेलं नाही. आबांच्या काळात फुल फुल क्षमतेने पाणी मिळत होतं. आमदार साहेबांना आम्ही फोन केलं, त्यांचे पी ए उत्तर देत नाहीत, आमदार साहेब उत्तर देत नाहीत. कुणबीचे सर्टिफिकेट असतील त्याचेही मार्गी लावित नाहीत आमदार साहेब, तातडीची बैठक घेत नाहीत. खासदार साहेबांनी तर वारंवार जरांगे साहेबांना पाठिंबा सुद्धा दिला नाही खासदार साहेबांनी. तर धैर्यशील भैया मोहिते पाटील ही खासदार भावी लो- माढा मतदारसंघाचे भावी खासदारच पाहिजेत, तर जनतेचे प्रश्न सुटणार आहेत. आणि तालुक्याचे करमाळा तालुक्याचे आमदार की नारायणाबाच पाहिजेत, तरच समस्या सुटणार आहेत. नारायणाबांनी रस्त्याची कामे भरपूर भरपूर केलेत त्यांच्या काळात. तर दोन हजार चौदाला आबा निवडून आल्यानंतर भरपूर विकास झालेला आहे. दहीगाव उपसा सिंचन ही मार्गी लागलेली आहे. कुकडीच्या बऱ्यापैकी आबांनी मार्गी लावलेली कामं, आणि सामान्य जनतेची आबा चोवीस तास सेवा करतात. तर आमदारला जायचं भेटायला म्हणलं तर फक्त शुक्रवारी येतात आमदार संजय मामा शिंदे. मग आम्हाला निमगावला जावं लागतंय, तिथं बी वेळ घ्यावा लागतोय, तिथं बी भेटत नाहीत. आणि इथं आले तर एकला येतात, चारला निघून जातात.
तरुणांमध्ये संतप्त प्रतिक्रिया आहेत. आमदार वेळ देत नाहीत, खासदार फोन उचलत नाहीत. आता पुढचा प्रतिनिधी हा अ, मोहिते पाटील परिवारातील असावा, कारण अ, जनतेची कामं फक्त तिथंच होतात असं सुद्धा तरुणांचं म्हणणं आहे. बाबा राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार?
खासदार आता निंबाळकर इथं.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या गावात?
काम काय नाही केली त्यांनी, पण ती आता का नाही विजयदादा घराला हे असावा पद. पहिल्यापासून दादाने कार्य केलेली ती. दादाने मला चौदा दिवस नेऊन ठेवलं अकलूज मध्ये अध्यक्ष झालता तेव्हा. तर ती आमच्या ह्या भागाला म्हणलं तर मोहितेशिवाय पर्याय नाही.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न कसा आहे इथं?
शेतीच्या पाण्याचा प्रश्न आता सध्या काय उपयोग नाही. आबा होता तो चांगला पाणी येत होत.
नारायण आबा.
हा, बंदच होत नव्हतं पाणी कधी.
आता काय वाटतंय मग, खासदार बदलायचा?
खासदार बी बदला आणि आमदार बी बदला.
दोन्ही बदल झाला पाहिजे,
हा, दोन्ही बदल झाला पाहिजे.
त्याशिवाय काम होत नाही.
आमच्या तालुक्यातलंच पाहिजे.
काका आहेत पुढे, आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्ते.
कोण आहेत खासदार?
लिंबाळकर.
काय काय कामं केलीत खासदार साहेब?
कुठलं काय काम नाही, रस्ता सगळं नाही, रस्ता नाही नीट, काय नाही तर खड्ड्यातनं जायला लागते आम्हाला दोन नंबर मागेला.
येते तरी का खासदार साहेब?
काय कवा झालं नाही आम्हाला तर नजर पडलं नाही, कसलं आहे माहिती.
आता काय वाटतंय, दोन महिन्यानंतर निवडणूक आहे ते.
माहितीच बरं आहे जरा पहिल्यापासून आमच्या भागात.
मोहिते पाटलांनी काय कामं केली तुमच्या भागात?
भरपूर काम आमच्या, लय भरपूर, लय भारी काम केलं. कसली बी कामं केली ते. आबा होतं तर बरं होतं आम्हाला बी.
नारायण आबा.
आबा, नारायण आबा होता. आता काय काय कोणी येत बी नाही आणि जात बी नाही.
आता धैर्यशील मोहिते पाटलांचं खासदारकीसाठी नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
बरं आहे, मोहितेच आहे ना शेवट कसं होईन की येतात.
निवडून येतील?
निवडून येणार शे मोहितेच, कोणी बी उभा करून द्या. ह्या भागात का नाही, माणा ह्याच्यात का नाही, इथं ते येणारच निवडून.
सरडे.
खासदार कोण आहेत?
लिंबाळकर.
काय काय कामं केलीत खासदार साहेब?
काहीच नाही.
एकही काम केलं नाही ज- गेल्या साडेचार वर्षात.
एक सुद्धा केलं नाही.
येतेत तरी का इकडे?
नाही ना, आम्ही त्याला बघितलंच नाही अजून. आमचा चिकलठाण रोड आहे बारा किलो ते चौदा किलोमीटर, एक तासभर लागतं जायला साहेब. रस्ता नाही, काय नाही, काय नाही. आबा होत तर सगळीच कामं व्हायची, रोडची कामं, सगळीच कामं. आबाला आमदार करायचं आणि मोहिते पाटलाला खासदार.
नारायण आबा पाटील आमदार पाहिजेत आणि मोहिते पाटलाचा कोणी खासदार म्हणून चालेल.
हो हो हो.
मोहिते पाटलांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
ही कारखाना आणला बापूंनी, त्यांनी, गोविंद बापूंनी, ह्यांनी सगळ्यांनी कारखाना चालू केला. ह्यांनी काही सुद्धा केलं नाही. आणि आबा आबांनी तर काय साडे सोळाशे कोटीची काम आणली होती. हे आमदारांनी तर काहीच केलं नाही.
संजय मामांनी काहीच काम केलं?
काय नाही, काय नाही, काय नाही, कसलंच काम नाही.
आज आपण जेऊर तालुका करमाळा येथील आठवडी बाजारामध्ये इथल्या मतदारांचा कौल घेण्यासाठी आलेलो होतो. इथल्या मतदारांसोबत बोलल्यानंतर असं लक्षात आलं की विद्यमान अ, आमदार संजय मामा शिंदे आणि विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याबद्दल इथल्या अ, सामान्य लोकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. कारण अ, आमदार आणि खासदार यांनी या भागाकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि अ, आगामी अ, पुढच्या ज्या निवडणुका येणार आहेत, लोकसभेला खासदार म्हणून मोहिते पाटील पाहिजेत आणि विधानसभेला नारायणआबा पाटीलच पाहिजेत असं सुद्धा इथल्या सामान्य लोकांचं म्हणणं आहे. तर अ, तुमचं काय म्हणणं आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हा तुम्हाला पुढचे अपडेट येत राहतील. कारण आपण माढा लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यामध्ये फिरत आहोत आणि इथल्या सामान्य जनतेचा कौल घेत आहोत, त्यामुळे त्या अपडेट तुम्हाला नक्कीच मिळतील. कॅमेरा पर्सन फरहान मुलानीसह मी अण्णा बनसोडे, Times nine Marathi, Jeur, Karmala.